झील इंटरनॅशनल स्कूल मध्ये क्राफ्ट कार्यशाळेचे उद्घाटन. वाशिम जिल्ह्यात प्रथमच क्राफ्ट कार्यशाळेचे आयोजन. 30 जानेवारी 2025 रोजी झील इंटरनॅशनल स्कूलमध्ये क्राफ्ट कार्यशाळेचे उद्घाटन शाळेचे संचालक शार्दूल मेश्राम यांच्या हस्ते करण्यात आले. प्रतिकात्मक दीपप्रज्वलन सोहळ्यादरम्यान सर्जनशील ऊर्जेची लाट निर्माण झाली. या कार्यक्रमात कारागिरांनी पारंपरिकता आणि नवकल्पनांचे कौशल्यपूर्ण मिश्रण करून थेट प्रात्यक्षिकांद्वारे प्रेक्षकांची मने जिंकली. तज्ज्ञांच्या चर्चेत पारंपरिक हस्तकलेचे जतन करण्याचे महत्त्व अधोरेखित करण्यात आले आणि विचारप्रवर्तक चर्चा घडून आल्या. परस्पर संवादात्मक कार्यशाळांमधून सहभागींचा कारागिरांशी थेट संवाद झाला आणि त्यांना मूलभूत हस्तकला तंत्रज्ञान शिकण्याची संधी मिळाली. दिवसाचा समारोप हस्तकलेच्या सांस्कृतिक महत्त्वावर भर देत तिच्या अमूल्य वारशाला उजाळा देत करण्यात आला. कार्यक्रमातील एक विशेष क्षण म्हणजे उपप्राचार्या दीपाली यांनी मौल्यवान विचार मांडले आणि वस्त्रोद्योग मंत्रालयाच्या वरिष्ठ सहाय्यक संचालक आणि संचालक यांच्या योगदानाची प्रशंसा केली, त्यांच्या महत्त्वपूर्ण भूमिकेला अधोरेखित केले. याशिवाय वस्त्रोद्योग मंत्रालयाच्या वरिष्ठ सहाय्यक संचालकांनी या कार्यक्रमाशी संबंधित शासकीय योजनांवर प्रकाश टाकला आणि पारंपरिक हस्तकलेला प्रोत्साहन देण्यासाठी केलेल्या सामूहिक प्रयत्नांवर भर दिला. सदर कार्यशाळा यशस्वी करण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी अथक प्रयत्न केले. प्रतिनिधी अब्दुल अजीज, News 24 aapki awaz.